गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी बुधवारी पंचवीस नोव्हेंबर रोजी गर्ल्स हायस्कूल ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढत अर्धनग्न आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलनातून ओबीसींच्या आरक्षणाला कोणत्याही प्रकारचा धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावे, अन्यथा राज्यव्यापी आंदोलन करण्याचा इशारा या आंदोलनातून देण्यात आला. मुंबई उच्च न्यायालयामध्ये मराठी नेते व शिवाजी प्रबोधिनी या संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब सराटे यांनी एप्रिल दोन हजार एकोणीस मध्ये जनहित याचिका दाखल केली असून ती न्यायालयाने स्वीकारली आहे. या याचिकेमधून सराटे यांनी राज्यातील सर्वच्या सर्व ओबीसी, व्हीजेएनटी, एसीबी जाती जमातींचे आरक्षण बंद करण्याची मागणी केली असून ही मागणी अयोग्य असून प्रत्यक्षात बी डी देशमुख आयोग, मंडल आयोग, मुराटकर समिती व न्याय न्यायमूर्ती खत्री आयोग, न्यायमूर्ती बापट आयोग, न्यायमूर्ती सराफ आयोग, न्यायमूर्ती भाटिया आयोग यांनी सखोल अभ्यास करून ओबीसी व इतर जाती जमात्यांना आरक्षण देण्याचे म्हटले आहे. या मागणीसाठीच महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर अर्धनग्न आंदोलन करण्यात आले. यावेळी विपुल नाते, नंदकुमार लेकुरवाडे, अरविंद गबने, गणेश खारकर, बाबूराव बेलसरे, नितीन राऊत, राजेश होले, प्रभाकर वानखडे, परमेश्वर श्रीवास्तव, बापूराव बाळापुरे, राजेंद्र काळे, शुभम अंबाळकर, धीरज काळे, टांग तायडे आदी शेकडो ओबीसी बांधव या आंदोलनात सहभागी झाले होते. ADHYAYAN SAMACHAR लाईव्ह, अमरावती.
भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो. ओबीसी आरक्षण आमच्या हक्काचे आहे. ओबीसी आरक्षण आमच्या हक्काचे आहे. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचा, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचा. भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो. ओबीसी जातीय जनगणना, ओबीसी जातीय जनगणना. फुले समता परिषदेचा, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचा. भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो. भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद.
Audio Jungle.